वसंतराव चक्ट्टपणे त्यांच्यासह सहकारी गेले बारा वर्ष ही कला ही लोकनाट्य आपली लोकसंस्कृती आपली महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील जी कला आहे ती टिकवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि विशेषतः हा जो तमाशा आहे याला काही लोक वाईट नजर न पाहतात पण कलमेतून प्रबोधन समाजाचं करणं हे तमाशातून शिकण्यासारखं आहे टिकली गेली पाहिजे उदाता गेले बारा वर्ष हा अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात शासनाचा वेगळा निधी आहे पण ग्रामीण भागातली आपली लोककला टिकली पाहिजे ही सगळी मंडळी जी व्यासपीठाची आहे ज्या संस्थेची टीम आहे वसंतराव चट्टापणे त्यांच्या सर्व सहकार्य आहे तर त्यांचं पहिलं अभिनंदन की त्यांनी ही कला टिकवण्याचं काम करतात आज सेवे कलाकार से वर्षाचा उजगावर इथं आहे प्रसिद्ध गायक आदरणीय संदीप पाटील इथं आले मेघराजे भोसले तर आपले तारगार आहे की ज्यांनी त्यांचं आयुष्य दोन करण्यासाठी अर्पण केलेलं आहे कलावंतांसाठी के अर्पण केलेलं आहे आणि शासनाच्या दरबारी माझ्या खांद्याला खांदा लावून आपल्या सगळ्यांचं जतन करण्यासाठी आपल्या गावातले सुपुत्र अनिलजी वृद्धा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष महाराष्ट्र आणि आजी आपल्या सातत्याने मला मांडण्याचं काम ते करतात व्यासपीठावर अनेक जण उपस्थित आहेत आपल्या भूमिपुत्र कैलास कैलासवासी दत्तावाडी पुणेकर यांच्या स्मरणार्थ गुलाबराव मुरगावकर यांच्या स्मरणार्थ हा तमाशा उत्सव आपण साजरा केला त्यांच्या कुटुंबातले आमचे सुहास संतोष संजय हे विनोद हे दत्त महाडेकर यांच्या कुटुंबातले आमचे सर्व भावंड हे सर्वजण जे काम करतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या व्यासपीठावरून गेले अनेक वर्ष होते अनेक कलावंतांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने वल्लभशेठ बेडके साहेबांनी त्याला मानधन मिळवून देण्याचं काम केलं आहे अजूनही ज्यांना पुरस्कार दिला ते छकुत आहे त्या कारणच्या त्याला मानधन नाही व्यक्त केली जतन करण्याचं काम आमच्या कुटुंबाने आजपर्यंत केलं कोरोना काळात खिशातले पाच लाख रुपये या सर्व तमाशा कलावंतांना देते सरकारच्या माध्यमातून मदत केली मी छकुताना एक आश्वासित करू इच्छितो तुम्ही जरी आमच्या तालुक्यातले नसते जिल्ह्यातले नसते पण तुमच्या महाकारासाठी पुढच्या महिनाभरात चालकाच्या माध्यमातून हे तुम्हाला प्राप्त करून दिलं जाईल हा सन्मान जो आमच्या सगळ्या मंडळीने केलाय तो खरा सन्मान तुमचा मानधन चालू केल्यानंतर अशा अनेक कामांत आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही उभा आहे फक्त तमाशाच नाही पण महाराष्ट्राची लोक संस्कृती जपणारे जे जे कामांत असतील त्यांच्या पाठीमागे मी तर उभा आहे पण तालुक्यातल्या लोक कलाकारांनी सर्व लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे उपाय प्रकारे सांगू इच्छितो आमचा सन्मान केल्या देशबद्दल आवाज विशेष आवाज वर्षचा संदीप पाटील मानतो की ग्रामीण भागामध्ये आमच्या सर्व कलावंतांच्या सर्व जे आयोजक मंडळी आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही आला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सर्वजण कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मनोज तुम्ही सांगितले की नंतर बोलणार पण पाहुणे बोललं पाहिजे मी तर तुमच्या घरातला माणूस आहे आणि म्हणून मी आधी बोलो आणि आपल्या वर्षाचा आणि संदीप पाटील यांचं आपल्याला जे किंबोळा माझा की तुम्ही पाहिजे असा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे तुमचा सर्वांच सा या साई एक घटक आहे या संस्थेचा आणि माझा जिवाड्याचं नातं आहे वल्लभ शेठ व्यंटे साहेबांचा होतं माझा होतो आणि ते नातं या संस्थेच्या वतीने तुमचं सगळ्यांचं सा मनपूर स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र जय सुगाता